पावसाळा सुरू झाला आहे, त्याचबरोबर आर्द्रतेचे प्रमाणही वाढले आहे. आर्द्रतेमुळे तुमचे केस कुरळे होतात आणि केस मोठ्या प्रमाणात गळून त्यांचे नुकसानसुद्धा होऊ शकते. आपल्याला पावसाळ्यात भिजायला भरपूर आवडते, त्यामुळे रिमझिम पडणाऱ्या पावसात आपण छत्रीसुद्धा उघडत नाही. पण पावसाळ्यात तुमच्या केसांची काळजी घेणे खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळे तुमची टाळू निरोगी राहण्यास, केस गळणे, अगदी केसांचे नुकसान टाळण्यास देखील मदत होऊ शकते. केसांचे आरोग्य राखणे महत्त्वाचे आहे, कारण खराब झालेले केस गळण्यास कारणीभूत ठरू शकतात आणि तुमच्या टाळूच्या आरोग्यावरही परिणाम करू शकतात. पावसाळ्यात निरोगी केस राखण्यासाठी आणि केस गळणे थांबवण्यासाठी काही टिप्स पुढीलप्रमाणे. तुमची टाळू स्वच्छ कोरडी ठेवा. पावसाळ्यात वाढती आर्द्रता आणि वारंवार पडणारा पाऊस यांमुळे तुमच्या टाळूला घाम येऊन त्वचा तेलकट बनते. परिणामी बुरशी आणि जीवाणूजन्य संसर्गाचा त्रास होऊ शकतात. तुम्ही तुमची केस नियमितपणे सौम्य सल्फेट फ्री शॅम्पूने धुवू शकता, ज्यामुळे केसांतील जास्त तेल, घाम, घाण काढून टाकण्यास मदत मिळू शकते. पावसात भिजल्यानंतर तुमची टाळू पूर्णपणे कोरडी करा. त्यामुळे डोक्यातील कोंडा आणि त्वचेची जळजळ टाळण्यास मदत होते. मायक्रोफायबर टॉवेल वापरा. केस धुतल्यावर रोजचा टॉवेल ओल्या केसांवर बांधल्यास केस कडक होऊ शकतात, ज्यामुळे पावसाळ्यात केस अधिक नाजूक बनतात. त्याऐवजी तुम्ही तुमचे केस हळुवारपणे सुकविण्यासाठी मायक्रोफायबर टॉवेल वापरू शकता. त्यामुळे घर्षण कमी होऊन केस तुटण्याचे प्रमाण कमी होते. सीरम किंवा कंडिशनर लावा. आर्द्रतेमुळे केसांचे क्युटिकल उघडू शकतात, ज्यामुळे केसांचा कोरडेपणा काढून केस कोरडे होऊ शकतात. त्यामुळे पावसाळ्यात अँटी-फ्रीज सीरम किंवा लिव्ह इन कंडिशनर वापरा. त्यामुळे केसांभोवती एक संरक्षण आवरण निर्माण होते, ज्यामुळे केसांतील ओलावा टिकून राहतो आणि इतर पर्यावरणीय घटकांपासून तुमचे केसही सुरक्षित राहतात.
केस नियमितपणे ट्रिम करा. केसांना नियमित ट्रिमिंग करा. त्यामुळे खराब झालेले केस काढून टाकण्यास आणि केस तुटण्यापासून रोखण्यास मदत मिळते. परिणामी तुमचे केसही व्यवस्थित दिसतात. जास्त तेल लावणे टाळा. तेल लावल्याने टाळूचे पोषण होण्यास मदत मिळते, परंतु जास्त तेल लावल्याने पावसाळ्यात केस ओले होऊन त्यात मळ साचू शकतो. त्यामुळे जेल, वॅक्स यांसारखी स्टायलिंग उत्पादने टाळा, कारण तसे केल्याने केस आणखी तेलकट होऊ शकतात.